नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज आम्ही आलो होतो ठिबक पसरवायला आणि ठिबक पसरवता पसरवता आम्हाला सापडली पपई.
आम्हाला पपई सापडली. कारण ते बघा तुम्ही, पपईचं झाड आहे आणि त्या झाडावरती एक पपई होती.
ते बघा.
मग दिनेश पण बोलला की बुवा आपण पपई काढू आणि मग आम्ही पपई खातोय. तर बघू शकता, दिनेश पण आहे आपल्या बाजूला बसलेला. तुम्ही बघू शकता दिनेश सुद्धा.
दिनेश खूप लाजाळू आहे, त्याला जास्त आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला.
गोड आहे अशी पपई.
आणि शेतातली पपई छानच असते, कारण बांधावरचं जे झाड असतं ना, त्याला आपण जास्त केमिकल वगैरे औषध असं फवारलं जात नाही त्या झाडाला, त्याच्यामुळे ते छान असे ऑर्गॅनिकच असते, गोड खूप असते ती.
ऑर्गॅनिक असते पूर्ण. आणि आपले पण ऑर्गॅनिकच शेती आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता खूप असं रुचकर लागत आहे, छान आहे.
तर असं आज आमचं काम सुरू होतं सकाळपासून. आता थोडंसं अजून बाकी आहे, थोडंसं राहिलेलं आहे, अजून 1-1.5 तासाचं काम बाकी आहे आता.
ठिबक पसरवायचं.
तर त्याच्या अगोदर अगोदर पपई वगैरे चिरून घेतली त्यांनी. आणि अचानक दिनेशचं लक्ष गेलं त्या झाडावर की आई म्हणे बघ किती छान पपई तयार झालेली आहे म्हणे. म्हटलं मग चला आता आपण पपई चिरून खाऊन बघू आता. तर एकच नंबर आहे,
छान आहे.
खूपच मस्त आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
धन्यवाद.
धन्यवाद.